विणकर रत्न माजी खासदार गंगाधरपंत कुचन यांच्या 91व्या वाढदिवसानिमित्त त्यांचा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सत्कार केला.
विणकर रत्न माजी खासदार गंगाधरपंत कुचन यांचा शनिवारी 15 नोव्हेंबर रोजी 91वा वाढदिवस होता. या निमित्तानं विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला. भाजपचे माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, भाजपचे मंडल अध्यक्ष नागेश सरगम, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, अखिल भारतीय पद्मशाली महासंघाच्या राजकीय विभागाचे प्रमुख तुकेश भैरी, पत्रकार वेणुगोपाळ गाडी, इन सोलापूर न्यूज चॅनलचे पत्रकार दीपक सोमा, कॅमेरामन दिनेश शिंदे, अशोक बिटला आदी मान्यवरांनी गंगाधरपंत कुचन यांचा सत्कार केला. दरम्यान सकाळपासून ते रात्रीपर्यंत गंगाधरपंत कुचन यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. या भेटीवेळी गंगाधरपंत कुचन यांनी अनेक आठवणी सांगत जुन्या राजकीय सामाजिक गोष्टींना उजाळा दिला. सध्याची राजकीय सामाजिक परिस्थिती विलक्षण बदलल्याचं निरीक्षण त्यांनी नोंदवलं. 91 वर्षीय गंगाधरपंत कुचन हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून सन 1980मध्ये पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. 1984मध्ये ते दुसऱ्यांदा निवडून आले. पूर्व भागातील सूतगिरण्या, बँका, वस्त्रोद्योगाशी संबंधित विविध सहकारी संस्था स्थापन करण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. राजकारण, सहकार क्षेत्रावर त्यांची एकेकाळी विलक्षण पकड तसंच वक्तशीरपणाबद्दल ते प्रसिद्ध आहेत.